सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीसमध्ये जन्मलेल्या सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांना एक भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ, कवयित्री, स्त्री शिक्षणाची गंगोत्री, भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका म्हणून ओळखले जाते. महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, तेव्हा केवळ सहा मुली होत्या. अनेकांचा विरोध पत्करीत आणि संघर्ष करीत वर्षाअखेरीस पंचेचाळीस मुली सहभागी झाल्या. पुढील चार वर्षात अठरा शाळा उघडून मुलींसाठी शिक्षणाची दारं खुली केलीत. शिक्षणाच्या प्रसारासाठी अन्य सामाजिक क्षेत्रातही काम करून स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणं गरजेचं आहे हे ओळखून काही क्रूर रूढींना त्यांनी आळा घातला. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाच्या कार्याची धुरा वाहिली. सन अठराशे शहाण्णव सत्त्याण्णव दरम्यान दुष्काळ आणि प्लेगशी सामना करताना दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचा मृत्यू झाला.